नंदुरबार येथील जीटीपी महाविद्यालयाचा विद्यार्थी देव चव्हाण यांना जागतिक स्पर्धेत तीन सुवर्णपदक मिळाल्याने सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. नंदुरबारचा विद्यार्थी गेल्या आठवड्यात श्रीलंका येथे जागतिक पॉवर लिफ्टिंग स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत देव महेंद्र चव्हाण याने रशिया, नेपाळ, ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तान देशातील खेळाडूंपेक्षा जास्त वजन उचलून तीन सुवर्णपदक प्राप्त करत उत्कृष्ट कार्यमानाचे प्रदर्शन घडवले. ही त्याची आतापर्यंतच्या क्रीडा सहभागातील सर्वोत्कृष्ट कामगिरी राहिली आहे. देवने आतापर्यंत अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धांमध्ये मागील काही वर्षात सुवर्णपदकांची लयलूट केलेली आहे. तो दररोज दिवसातून सहा ते आठ तास पॉवर लिफ्टिंग या क्रीडा प्रकाराचा सराव करत असतो. Nandurbar Control Room Officer in-charge Senior Police Inspector Mahendra Chavan यांचा तो सुपुत्र आहे. देव चव्हाण यांनी नंदुरबार जिल्ह्यासाठी एक नवा इतिहास रचला आहे. त्याचा या सुवर्ण यशाचे सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. जिल्ह्याचा क्रीडा क्षेत्रात मानाचा तुरा रोवला आहे. देव चव्हाणच्या जागतिक स्पर्धेतील या यशाबद्दल नंदुरबार तालुका विधायक समितीचे चेअरमन तथा विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी, समितीचे व्हाईस चेअरमन मनोज रघुवंशी, महाविद्यालयाचे प्राचार्य तथा कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक डॉक्टर एम जे रघुवंशी, संस्थेचे समन्वयक डॉक्टर एम एस रघुवंशी, उपप्राचार्य डॉक्टर एस पी पाटील यांनी अभिनंदन केले आणि भविष्याच्या वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. तसेच जी टी पाटील महाविद्यालयाच्या प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी यांनीही देव चव्हाणला शुभेच्छा दिल्या आहेत. SATPUDA MIRROR न्यूज नेटवर्कचे YouTube channel like, subscribe, share करा. बातमी व जाहिरातसाठी संपर्क नऊ चार दोन तीन चार नऊ सात दोन सात पाच.